चल बुड्ढा बुड्ढे को लेके आ रहा मैं, पकड़ी ना वो बुड्ढी मैंने पकड़ी ना। चलो तुम तैयारी करो वहाँ पे, हाँ तैयारी करो, मैं आ रहा लेके बुड्ढी को।
गड्या काही गड्या शाकीर काही चाटा नको मारू गड्या. हा फोकाड्या मारतं गड्या, घेऊन येतो घेऊन येतो करतो, मला तोंडावर मारतं. गावातले लोक की की दात काढतात मा नावानं. काही फोकाड्या नको मारू बापा. हा जा आणशील तू ता खरं मानीन मी.
अंकल मेरी माँ की कसम बुड्ढी मैंने पकड़ी नहीं यहाँ पे। हाँ पकड़ी ना, बुड्ढा भी पकड़ा ना मैंने, वो टकला है ना साथ में ही है ना वो। हाँ तुम तुम कैसा उधर तैयारी करो, ये बुड्ढी की स्वागत की मैं लेके आ रहा हूँ उसको।
ठीक आहे ठीक आहे बा, तू पकडली ना बुडी, बरं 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 आण तू मग, आण आण तू, मी तयारी करतो.
आ रहा ना मैं लेके आ रहा, तुम टेंशन मत लो तुम। हाँ <laughs> अभी कैसा पीछा निकालने का बुड्ढी का, तुमको घुमाया नहीं इसने साले ने। हाँ
तू येणं घेऊन येणं पुरी तयारी करून ठेवतो नटसा. गरम तेला इतकडेच डायरेक्ट. हा तिचे भजेच तय तो थांब तू आण तू फक्त दिले सायाजीले लय फिरवलं तिनं. बावन आहे ते बावन कमली.
हाँ मैं अभी लेके आ रहा उसको बुड्ढी को, तुम तैयारी करके रखो। हाँ साले का पूरा पीछा निकलने का वहाँ पे पूरा ऐसी तैसी करने का उसकी साली की।
हो करून ठेवतो ना बाबा तयारी रे, तू आण फक्त दिली.
ठीक है ठीक है रखता मैं। अरे अंकल को तूने चाट दी ना, देखना अभी कैसा है तो तेरा। उधर मैंने गांव में तैयारी करने को रखा उसने। हाँ बुड्ढा क्या बोला, हाँ गरम तेल की कलई, हाँ उसमें तलने का तेरे को भजे जैसा। चल छोटे पकड़ पकड़ बुड्ढी को पकड़, चल ले वो मैं बुड्ढे को पकड़ता साले को। वो बुड्ढा ज्यादा चालाक है वो बुड्ढा। हाँ भाई मैं बुड्ढी को पकड़ता, तुम बुड्ढे को पकड़ो, चलो जल्दी लेके जाएंगे उसको साले को, दोनों को भी। ज्यादा ज्यादा चबरने वाले नहीं है। हाँ भागना जाए साले, यह बेजा चैप्टर है दोनों भी साले। अरे मला कोण नेऊन राहिले बा, मा काय बा रे, हे बुढी आहे, या बुढीला घेऊन जा तुम्ही, या बुढीचं नाटक आहे तुमच्याजवळ। हा माया काय म्या कोणते किडी बाग कापली तुमचे, माना नका लागू पाहू, मला लोकांनी नेऊ, मी काही नाही केलं। कोणता अंकल आहे बापा तुमचा, तो अंकल आणि तुम्ही पहा बा काय आहे तो, मा मागं कोण लागले बापा, फालतू घेणं देणं मला काऊन पकडतो तुम्ही? हा हा? कोणती बुढी काय म्हणजे काही समजून नाही राहिलं बाबा मला, तुम्हाला वयखत नाही पायखत नाही आम्ही। चल ना चल ना, तेरे को दिखेगा ना कोणता आहे तो कैसा आहे तो, चल।
बाबा तुझ्या कोणता अंकल आहे आणि कोणता नाही बाबा, मला काही समजून नाही राहिलं रे बाबा. तुम्ही काऊन नांदी लागले आमच्या, हा? काऊन नांदी लागले बाबा तुम्ही, मला सांगा ना, मी काही केलं नाही ना बाबा तुमचं.
ए बुड्ढे तेरे को अभी नहीं समझ में आएगा ना बुड्ढी, वो गांव में चल तू कैसा है तो देखना कैसा अंकल है मेरा, तो डंडा लेके बैठा है वहाँ पे, तो तेरी राही देख रहा है मेरा अंकल। हाँ ढूंढ ढूंढ के परेशान हो गए तो ना, भाग गई तू, बच्चा पैदा करके भाग गई तू। हाँ ये रे हाँ, टकली, हाँ हॉस्पिटल, हाँ? ए, डंगरे, ए चमने, तेरा बच्चा था क्या रो, तेरा था क्या, छोड़ के भाग गई साले डंगरी। हाँ समझ में आता कुछ भैया, अक्कल है कि तुमको? बड्या माया काहीच नाही रे भाऊ, कशात काही नाही, मला काही घेणं देणं नाही, कोणता अंकल आहे, कोणता नाही, बुड्ढी तू पाय भाऊ, माया काही नांदी लागू नको रे भाऊ, मला सुखान जगू दे तू। हा हे एक तर पहिले ज्या डंगरीने मला परेशान करून टाकेला, मग मस्त मी आठवायला पुरं सांगून राहिलो मी तुले, आणि मी जीव देऊन टाकीन रे बा, मला टाकीन। देख देख भाई कैसा अटैक रहा है बुड्ढे को तो। हाँ बुड्ढी भगाने में अटैक नहीं आया बुड्ढे को, मुंबई घुमाने में अटैक नहीं आया, बुड्ढी बेचने को अटैक नहीं आया, लेकिन अभी अपन लेके जा रहे तो अटैक रहा है उसको साले को। देख कैसे नाटक कर रहा है तो।
दोनों भी साले हराम खोर है ना ये दोनों भी, बुड्ढा बुड्ढी भी चालू है साले, चूतिया बनाते लोगों को. हाँ, एक बुड्ढे को नहीं फंसा, तीन तीन बुड्ढे को फंसा साली ने. हाँ, इसको फंसा रही, उसको फंसा रही, बच्चे पैदा कर दी इस उम्र में. हाँ, इतनी चालू है तू, हमको पता है ना, मालूम है ना.
अरे बापा हो, आमच्या नांदी लागू नका ना तुम्ही बापा, चालले जा ना बाबा. कुठून आले तुम्ही ना आमच्या मागे लागून राहिले? आम्ही काही केलं नाही ना बापा, काही केळीचे बाग नाही कापले ना बापा, ते काही चोरी.
हे काय म्हणणार किडी बापनी याला सारा इतिहास माहित आहे आपला. काय इतिहास कमले बोलू नको, काही चबरू नको आता, मुकट्यानं राय तुले आपल्याला नेतातच आता. चल चल बुड्ढी चल, आगे हो, चल चल जल्दी चल, भाग साले, नखरे कर रहा है यहाँ पे, कंबल में लात मारूंगा. चल बुड्ढे तू भी चल चल साले मत डंगी. हाँ अरे नाटक क्यों कर रही मेरे को? बा बरे या बुड्ढेला घेऊन जाय रे बापा, हिनं सारा खेळ केला ना माया, काही घे मला काही घेणं देणं नाही रे भाऊ, मी गरीब माणूस आहो रे बापा. हो गड्या, हो गड्या नामदेव, कोण आहे बापा? हं? जान ना कोई विचार, हं? मी काही ऐकत नाही ना बापा, या डोंगरी करेला घोर. बुड्ढी ने किया घोर के तूने किया, चलना दो वही वही भी वही वही होगा अभी वो गाँव में क्या देखेंगे वो तो. हाँ, मेरे अंकल के पास चल तू, मेरे अंकल बताएंगे कौन से कौन किसने घोर किया है तो. हाँ साले सबको सब गाँव को ये में बन- काट रहा है तू, हाँ चूतिया बना रहा. तो मित्रों अभी क्या है तो आगे देखो कैसे झपके में बसते बुड्ढा बुड्ढी को, तो देखो अभी लेके जा रहे गाँव में.
गोंद्या गोंद्या ललू नाही बाबा, ललू नाही, ललू नाही ना, ललू नाही. गोत्ता ऐकतं का? गोत्ता सांगू काय मी तुले? गोत्ता सांगू काय बाबू गोंद्या? तुले गोत्त सांगतो ले बाबा, गोत्त सांगतो. एक होती बुधी, बुधी गेली कुपाकाती, ती सापडली डबीत, डबीत होती मग बुगीन खाल्ले मग बुधी करते पुंग पुंग. ललू नाही, ललू नाही, ललू नाही ना. गोत्ता आवडली नाही का तुले? आवडली आवडली नाही का बुद्धीची? हो तुले काय आवडली? त्या मायनं तुला चाट मारली ना, बुद्धीच होती ना तुझी माय कमली. हा तिने चाट मारल्यावर तुले काय बापा बुद्धीची गोष्ट आहे. ललू नाही हा, ललू नाही. पोराले पोरा देखत बुड्डी म्हटलं की पोरगा लढते बा माया गोंड्या. लढू नाही रे बाबू, लढू नाही, हा लढू नाही. हा तुले मी चांगल्या शाळेत टाकीन, चांगल्या शाळेत टाकीन तुले. हो हो, इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये C B S C pattern, C B S C पॅटर्नच्या शाळेत टाकीन मी तुले. चांगला बाबू शिकून मोठा होतो ऑफिसर, हा I S I P S होतो तू. हो हा मा छपन फुलं करतो रे बापा, मा पहिल्या पोरानं छपन मा फुलं नाही केलं तो मा आता नाही तकल्या नाही छपन नाही फुलं केलं ना झाबेरानं तू कल्लो रे बाबू मा छपन फुलं. हो मले तुले कसं वलतीतच पायाचं आहे. इंग्रजी शिकजो, इंग्रजी इंग्रजी, हो इंग्रजी लय महत्व आहे बापा. हो A B C D E F G H I J K L M N, हा one two three four five असं शिकजो तू. हा आम्हाला येत नाही ना, आम्ही हेमाले राहिलो ना म्हणून तर गाव सोडून राहिलो. हं अरे माझ्याबरोबरचे लोक लय पुढे गेले ना, मी अजून झोपडीतच आहे ना बाबू. तुया तुयावर आहे रे बाबू, तुयावर आहे सर. आता कसं बाबू इंग्रजी शिकजो तू.
नाही ललू नाही शिकजो नको रे बाबा, ललू नको बाबा. ही ही का इंग्रजीत नाव का लगे पोरगा लल तेव्हा काय काय हंबाला लायतो का रे बा गोल्या तू? हा आम्ही शिकलो नाही का, तू तर शिकजो बाबा. हा दादी बाबा इंग्रजी नको शिकतो, मराठी शिकतो बाबा. ललू नको, फक्त ललू नको. लल बाबा माझी काय बोलते ले बाबा, त्या काही मले बाबा. ललू नाही ले बाबू, ललू नाही ना, ललू नाही, ललू नाही ना. हा? अरे बाबू बाबू भूक लागली शिन बुवा, आता काय करा, आपल्याला दूधही नाही पाजलं असतं तर. हं, ती बुडी गेली कुकडे. हं, उख्या घरची. हं, त्या वहिनीचा हा आधार होता बाबा, ते आ, वहिनी पाजतात दूध. आता कसं, आता आपण कसं पाजा दूध? लेकरं पैदा करणं सुखाचे आहेत रे भपन, वागवणं पोसणं त्याले लय कठीण गोष्ट आहे भाऊ. लय बेकार नांद आहे रे गड्या. आणि अशी जसा माय निघली, बायको निघली कोणाची की मग तर बेकारच नांद आहे बापा. हं ते आपलं तर काही नाही, पण त्या लेकराची बरबादी आहे रे भाऊ, लेकराची बरबादी आहे. अशी जर खानो खराबी माय निघली की लेकराची बरबादी आहे. काही काही बाया बापा डिलिव्हरी झाल्यावर पावत्या घेतात ना, डिवोर्स पाहिजे त्याईले. सांगा त्या लेकराची काही पडेल नसते लेकराचा किती बापा खैमान आहे जीवाचा, हं, उशाक जीवाचा, त्याला काय समजते बापा. हं, असं करू नये बापा, पावती पावती घेऊन ये बापा, नवरा बायको एकत्रित जाते लेकरासाठी. जिता जीव असते, जिता जीव असते बापा. काय विचार करतो, ललू नाही रे बाबू, ललू नाही, ललू नाही ना. बुडबा तुम्ही ना कुऱ्हाड पाजून ठेलाय ना. हा काळा ना आला ना टाईम, कुराचा टाईम येईल आता, चला लवकर चला. उघड्या टकल्या येतं फोक्या मारून जातं. हा ते काही बंडला मारू नको, ते ते डंगरी कमली काही येत नाही, ते काही पकडल्या जात नाही तुमच्या ना. हा ते काही नांदी लागू नको रे भाऊ, मला माले लेकरू पाहू दे बापा. हा हे हे बघते लढा पोरगा लढून राहिला ते, त्या कमलीचं काय करू मी, त्याला म्या नांद सोडून देता. गड्या डॅनी मी काल फोक्या मारोवर बा, आता मला शाकीरदा फोन आलता ना, वाय आणून राहिलो म्हणे, गाडीत बसले ते तिकून येऊन राहिले ना, चाल ना लवकर तयारी करणं, हे लेकरू देऊन टाकू आपण उखाळ्या घरी त्या बाईजवळ आणि आपण चालले जाऊ. हा चाल लवकर चाल. रे डॅनी माझ्या खोच चालता फोन, माझ्या खोच चालता. मला तर काही गॅरंटी वाटत नाही बा, ह्या साऱ्या बंडला दिसतात कोणता तू या शाकीरदा की काय फॅकीरदा आहे तो. हा त्याला का चार दिवस झाले तो फिरून राहिला, आपल्याला घुमून राहिला, आशावर होतो लेका बशील अदलो. हां लेकराकडे दुर्लक्ष केलं नाही, मी दूध नाही पाजलं त्याले. हां माझ्या सारं कमली जण द्या शाकीरदार तुया कधी आणते बापा शाकीर तुया कमलीले झोळ्यासाठी. हां आताही कसं फोकाण्या नको करतो बा काम. हां कसं सही झालं पाहिजे तर तर येतो राहतं, मग कसं माझ्या लेकराला सोडून मा काय मन होत नाही. एक तर महापुराचा आहे भलता कुठं ना. हां एक तर माझ्या घरी नाही कोणी वागवायला, काही नाही, मला वागवायला लागते. आता इकून तिकून त्या उखाची बायको वागवते ते बाबा, त्या बाईचं जीवार येते ना. हां हां नाही ते उखा उखा भाऊची बायको वागवते ना, तुमचं लेकरू वागवते पावडीनं वागवते. चला देऊन टाकू ना आजच्या दिवस, आज कमली झोडली की मग काही नाही, मग तुम्हालाच वागवा नाही वागवणार लेकरू. बरं बरं बा, आता तू म्हणून राहिला तर ठीक आहे, आता फोकाळी नाही निघली पाहिजे बरं पाहिजे, नाही मी दारी उभा करणार नाही मग मी. हा चार दिवस झाले तू फिरून राहिला, आज येते उद्या येते, आज येते उद्या येते.
बा जेवढी आतुरता तुम्हाला तेवढी मली बी आहे ना बा. मली झोडला आहे तिनं तिनं मली धोका दिला आहे ना तुम्हाला दिला आहे. हां एकाच माळीच्या मनी आहे ना आपण. हां मी काय आता खोटा बोलणार आहो का? खरंच आणली ना ते मा शाकीरनं गाडीत आणून राहिला आणि बसून तो चाला ना तो तदलो घेते तो गावात आपल्या. बरोबर चाल बापा चाल घेतो मा पोराले. चाले बाबू चाल मोती आई जाऊ मोती आई जाऊ ना आपण चाल चला चला.
तुम्ही त्या डॅनीला सपशेल सांगून द्या. हो त्या लेकराचं करणं आता माझ्या जीवावर येऊन राहिलं. मी इकडे करू की तिकडे करू? हा माया निरा निरा पाय सगळे कामातून चालले. तुम्ही सांगून द्या चकतेले हा येत नाही म्हणून माझी बायको माझ्यानं होत नाही बापा. हा सांगून राहिली मी तुम्हाला स्पष्ट. तुम्ही त्या डॅनीला काही सांगा बापा, येते की नाही येते आम्हाला काही घेणं नाही. तुम्ही तुमचं पाहून घ्या बापा दोघंही काय आहे तर. मी अजिबात आता पाय टाकत नाही जाते.
ती काय करून राहिली तू? माणसानं संकटात धावून गेलं पाहिजे. आता तो परेशानीमध्ये आहे बिचारा, त्या लेकराला माय नाही बाईची गरज आहे. हा सांग आता काय दुसरी बायको करीन काय तो डॅन्या या वयात? सांग तुम्हाला आता लेकरासाठी. हा आता हायच तुले अनुभव बी असा आता घरीच काय करून राहिलो आपण. हा वागो ना बापा त्या लेकराला काय होती काय होते सांग ना.
मग एवढे म्हणता की नाही तुम्ही मले कर कर तर तुम्ही करून पहा ना एक दिवस, मग समजते तुम्हाला काय काय करा लागते लेकराचं आणि काय नाही. हा सतरा खेप हाकते ना ते दिवसातून लेकरू. ते बाऊतले किती खेप धुव मी. हा त्याचं अंग धुणं सगळं पायनं दूध पाजणं त्याले, हा, सगळं मा इकडे दिला ना त्या डॅनी बुड्यान ठेका. हा, जरासं काही पाहत नाही त्या लेकराले. मग किती करी ना बाई.
जाऊ दे ना आता जाऊ दे ना. काय तू एवढ्या तेवढ्याला पाहतं हो? हा असं बरोबर नाही बुवा. जाऊ दे ना आता घरी धंदा नाही आपल्याला काही नाही. दोन जणीच्या भाकरी टाकले गेले तडीचा काय आहे आपल्याला. हा जाऊ दे ना. बरं त्या लेकरात आपणही रमतो ना. हा चालेल जाऊ दे, पुण्याचं काम आहे.
हो, पुण्याचं काम आहे ना त्याले. ते लेकरू पैदा करायची आपली लाज नाही वाटली या वयात. हो, आणि आता आपण हे काम करा आता आपण हं, हात धरणे आता त्याच्या हातच्या डॅनीच्या ते मस्त फिरते गावात. आपण करा काम आता. मी एवढंच मला आता नांदा लावसा कर कर तर तुम्ही कसं मी त्याचा अंग धुत जाईन आणि दूध पाजत जाईन त्या लेकराले, आणि तुम्ही त्या लेकराच्या बावातले धुत जा आता. मला सांगू नका मग आता हे करत जा काम तुम्ही.
जाऊ दे ना आता एवढ्या तेवढ्याला पाहतच बापा तू लय. जाऊ दे ना आपला दोस्तान आहे बापा, गाण दोस्तान आहे माया त्याचा. हा एवढं तेवढं पाहून राहिले का त्याची ते कमली पाहून गेली तर काय करतो सांग ना तू. हा ती भेटून नाही राहिली. भेटली की पाहून गेली कसे झपके मारतो तो आडवी देडवीच पाहतो तो तिले. हा फक्त आता कसं तू आता लेकरासाठी नाही म्हणू नको बापा.
माझ्या जीवाचं पाहू नाही तर काय तर. हं? माझ्या जीवाचा सगळा भुगा भुगा होऊन राहिला इकडे करणं तिकडे करणं. तुम्हाला काय हवं त्या डॅन्याला लग्न करायला सोपी वाटलं लेकरं पैदा करायला. हं? आता हे करणं करणं जीवा येऊन राहिलं. पहिले तुम्ही की नाही त्या डॅन्याले दुसरीच बायको पाहायला लावा. कसं दुसरी तरी आता कसं त्याच्याच घरी राहील आणि त्या लेकराले पाहिन बापा, दोन्ही कामं होतात ना. इले तर झाला पहिलीले पोरगा, आता दुसरी केली की तिले होईन पोरगी, मग कसं जमून जाते ना त्याचं सगळं.
तू तू चगैली बापा कायचं काही बोलून राहिली का? हे एकीनच तर हन्यास आणला हे पोरग वागायला कोणी नाही तू नाही म्हणून राहिली. दुसरी बायको भेटते का आता त्याले? हा, सांग ना तू डॅन्याले. हा भोबडा झाला ना तो आता कोण कोण देते त्याले?
अव करणं लेकरू हे देवाघरचं हिले असते. हा देवाचा आशीर्वाद भेटीन आपल्याला कोर बापा.
माय व पाव पाव त्या डॅनानं माउरार आणलं ना इकडे लेकरू ते आता पाहतो इकडे जेवून राहिला ना. आता सांगा आता तो आपल्या घर लोक बी पोचला बा लेकरू घेऊन आता. हा, काय करू बाबा मी?
वहिनी वहिनी तुम्ही या गोंड्याला घ्या बरं, घ्या बरं, वागा बरं वागा घ्या, मला अर्जंट काम आहे या.
बापा आता या डॅन्याचं कसं करू बापा? आणलंस का माउरार आता हे वागू आले जरासं काही रिकामं नाही राहू देत ना मले. मी नाही वागवतो बापा ते लेकरून फेकरू हा. तुम्ही पहा बापा काय आहे तिथं.
हो बाबा वहिनी असं करू नका ना बाबा, तुम्हीच तर आमचा आधार आहे. हा वागवा आणि तुम्ही अर्जंट काम आहे ना मले. ते कमली पकडली म्हणतात ना, आणून राहिली ना तिला गावामध्ये, तिला झोडलं आहे ना मले. तुम्ही वागवा आणि फक्त आजच्या दिवस वागवा, उद्या म्हणणार नाही बापा मी. असं करू नका बा वहिनी तुम्ही. जो बाई खरंच ना असं करू नको बापा, वागू आजच्या दिवस लेकरू, मग आम्ही पाहतो काय करायचं आहे तो बापा. हा ते कसं कमलीन तो डंगऱ्या समोर समाजसेवक आहे ना, त्याला झोडला आहे ना आम्हाला, आणून राहिला ना मा शागीर्द. हो बाई पता लागला ना त्याचा, येऊन राहिला ना, तेच काम करणार आहे ना आम्हाला. हो आता नाटकं करू नको वागू बरं. ती आणून राहिली ना कमली, ते गावात आली की झालं तिला अशी पादवा लागते, गरम त्याला कळीत तळा लागते सायजीला भजी तिचे. वागू या लेकराला वागू तू, वागू गोंड्याले.
ना ना बापा कमली तर लय आठ दिवस झाले येऊन राहिली बापा, आता येते मग येते. हा ना कधी येते काय सांगा, चकूनच लावलं. आजच्या दिवस वागवतो लेकरू, हा मग वागवणार नाही कधी सांगून राहिली आता. या कानानं आहे का किती कानानं आहे का?
हो बापा वहिनी आजच्या दिवस वागा फक्त, मी तुम्हाला म्हणणार नाही बापा वागवा की काही. हा आजच्या दिवस वागा फक्त वहिनी. हा आम्हाला कसं अर्जंट काम आहे ना, घ्या मग घ्या घ्या हे. हो घे बा, चाल नाटकं नको करू, बस झालं तुये. वागवत नाही वागवत नाही करतून राहिली मोठी. चाल घे ते कोंड्याला घे. इकडे चाल बरं उका, चाल बरं पटकनी चाल, कुराड गिराड घेतो घरातली. हा युवा मिवा चाल, तिला तोंडला तिच्या खांडा खांडा करणार आपल्याला. चला युवान गिवा का आले पाहिजे, रस्त्यान दगड भेटतातच आपल्याला, दगड ठिसून सायजिले. चाल ते झपके मारसान आता जरासा विचार नाही करायचा, हागे जोडलं मारी सायाजी. हा हा आणि काय मग तू चाल ना फक्त, चाल ना टकल्या पाय ना कसं आहे आता दणका. हो गड हो गावातल्या लोकांनी सांगा लागेल बरं, ते शांताराम सरपंच येईल बोला लागेल पोलीस पाटलाला तरी चाल. हो हो त्याला बोलव ना, चला चला.
बापा कसं करू रे बापा, हा गोंडा टाकला आता माझोळ येईना आणून आणि हे गेले आता तिकडे बोकांड्याले. कमली भेटते की नाही भेटत यायले फक्त मोकाट फिरणं पाहिजे. अ, मी सापडली नाही यायले आता सालाची गडी वागवणारी.
अरे टकल्या खूप किती टाइम आहे त्या शाकीर याली काय काय झाकट पडते का सायाजी याली आली? हा तीन घंटे झाले अडी साहेब उभं गेलं तू ना. हा देवासारखी वाट पाहण्या चालू आहे त्याची की फोकांड्या. हा चाटच आहे मला असं वाटते, साऱ्या गावात जमा करून ठेवलं जत्रेसारखं आणि येणं ना जाणं. ते ना बापा एवढी काय घाई झाली तुम्हाला, थांबा ना जराशी शांतता ठेवा ना तुम्ही. हा तुमचं शंभर टक्के काम होईल आणि टेन्शन घेऊ नका ना. येते म्हटलं म्हणजे येते. हा तुम्ही काल टेन्शन घेऊन राहिले बापा. येते येते मा शाकीर आणते आणते, हे तर चार दिवस झाले चालू आहे. अटी आता जमा करून ठेवली जत्रा सारी चौकामध्ये, अजून याचा पता नाही. दोन घंटे झाले अटीच उभी. हा हा पाय दुखून आले बा भवारे अटी पुढे. हा काय फोकाण्या मारतो रे गड्या तू टकल्या.
बा तुम्हाला विश्वासच नाही बाबावर. आता काय करू मी सांगा बा. मी का खोटा बोलणार आहे का बा? अरे तिनं मला धोका दिलाय ना आणि माझ्याबरोबर डॅन्याला दिलाय, ती दुसऱ्या तिसऱ्या बरोबर पोहून जायला. सांगा मग मी याच्या याच्यात खोटा बोलणार आहे का? मला बदला घेणार आणि तिचा तिचं कमळ मोडलाय ना मला बी, हा आणि डॅनीला बदला घेणार. काय बा कसे लोक आहे तुम्ही? बडबड करू नका रे गड हो. आता काय हा का खोटा बोलणार आहे का लोक? हा एवढ्या लोक काही बी माणसं आहे बा तुम्ही. हा आता गाडी लेट झाली असेल, काही झाली असेल, पंक्चर झाली असेल रस्त्यानं, म्हणून टाईम लागून राहिला. येते ना आणते ना त्याचा शागीर. काय बा येईल भाईच भलती झाली बा. काय बाबा लोक असतील तर असं बा हे आहेत मला नाही पडत या अशा गोष्टी. हां आम्ही खरं सांगून राहिलो, तुम्हाला खोटं वाटून राहिलं बा. तुम्हाला असं वाटते मी आंडू पांडूच आहे बा. अरे मी कच्च्या गुरुचा चला नाही ना, मी लय पोहोचला, पण मी आता धंदे सोडले ना. हा नाही तर माझं मोठे मोठे याच्यात हात होते ना, कात्या भाई, हा मोठे मोठे डॉन माया ताब्यात होते ना. आता काय सांगावं तुम्हाला? हा आता हे त्या काय शाकीर कोण आहे तो डॉनच आहे. हां हां त्यानं मा काम केलं ना, काऊन केलं? मा काहीतरी असेल म्हणूनच की नाही. बाबा बुडेबा तुम्ही काय आंडू पांडू नाही, तुम्ही लय मोठे खतरनाक वाघ आहे तुम्ही. पण हे पा पहिले आता हा कधी येते तुमचं शाकीर, कधी काय येते त्या झोल झपाटा, कधी आणते त्या बुडीले फोन लावून पा उकळ्या ते तर.
ते डॉन होते बाबा तुम्ही, पुरी मुंबई तुमच्या ताब्यात होती ना, थर्र कापत लोक, पण ते तुम्ही धंदा सोडला तो. हा, आता शरीफ झाले तुम्ही. आता फक्त कसं बुड्या बाड्या फसवायच्या, ऐश पाणी करायचं सोडून द्यायच्या, हा याच्या त्याच्या घरी लावून द्यायच्या, आहे की नाही बुडे बा? हा धंदा आहे की नाही तुमचा?
हो गड्या बाईचा धंदा आतलो केला नाही म्या. हा डान्स चार डान्स बार होते माझो. हा पण बाई नाचवली नाही कधीच, हा माणसं नाचवली म्या. आणि तू काय सांगून राहिला रे? बाईची इज्जत आहे आपल्या जो. हा बाईचा धंदा नाही केला आपण. सांगू नका कुठे बा तुम्ही काय ठोकायला मारू नका. हे कमली नाचायसाठीच आणली तुम्ही, ते काल फसवली तुम्ही ना, तर कुठून आणली होती दलिंदर तर आणि मानली या गण या डॅनी बुड्या गया. हो त्या विषयावर येऊ नका बरं. मी विषय काय आपला भरपूर राहिला ना आता कुकडच्या कुकड भादरणं बरोबर नाही आहे. हा आमना आता तो एवढा खोटा बोलत असेल का? तो एवढा हातडे जीव तोडून तोडून सांगून राहिला, टकल्या जाता खोटा बोलून राहिला काय? कडे तुम्हाला खोटं वाट ते तुम्हाला खोटं वाटून राहिलं ना. मी आता फोन लावतो माझ्या शाकीरले, आता फोन लावतो मी. हा काय बे काय बे तुझं विचारतो मी त्याला. हा टेन्शन घेऊ नका, विचारतो ना.
अरे अंकल आया ना मैं अभी अभी आया मैं.
I I करून राहिला गड्या शाकीर, तू फोक्याळ्या नको मारू ना. हे बंद गावमा उरा सोडून राहिला, लोक जमा केले ना म्या गावातले बंदे. हा अशा चाटा मारणं बरोबर आहेत का तुया? हा येणं नाही तर नको येऊ, पण अशा बंडला नको मारू ना. हा दिवसभर चालू आहे, आता येतो मग येतो. हाय गड्या माणूस आहेस तू, आणि हे लोक माझ्या तोंड ठेसून राहिले ना.
अरे अंकल मैं काय को झूठ बोलूं अंकल? हाँ तुमको तो मालूम है मैं कैसा आया होता. हाँ मैं जबान का पूरा पक्का होना. अभी कैसा है ये गाली का प्रॉब्लम था, प्रॉब्लम हो गया था, इसी वजह से घोर हो गया ना. मैं आ रहा ना, अभी आया, दस मिनट में आ रहा उधर. हाँ तुम रुको, खाली रुको सिर्फ.
लवकर रे बा, हे बंद गाव मा छाताडावर चढून राहिलं नोटीसा फोकाड्या म्हणून राहिलं ना मले, माई काही राहून नाही राहिली नोटी. हा तू येतो येतोच करतो बा, दहा मिनिटं पाच मिनिटं तू काही सोडून नाही राहिले. आता गाडीचं कारण देऊन राहिला का तू? हा ये लवकर ये.
वो रुको भाई, सिर्फ दस मिनट रुको, मैं आ रहा ना, अभी अभी आ रहा हूँ. चले भगा भगा गाड़ी भगा, चल. मेरे अंकल को टेंशन हो रहा ना, उधर लोग बोल रहे हैं मेरे अंकल को क्या यार. हाँ भगा ना गाड़ी, सौ डेढ़ सौ की स्पीड से भगा गाड़ी, चल द, दो मिनट में जाने का अपने गांव में. आया मैं आया मैं अंकल, रखता हो.
हो ये बापा ठेवतो. ऐकलं रे गड्या हो तुमच्या कानानं ऐकलं काय म्हटलं मा शागिर्दनं, काय म्हटलं मा गड्यानं? हा येऊन राहिलो येऊन राहिलो म्हटलं की नाही? हा तुम्ही मला खोटं खोटंच म्हणून राहिले बा. अरे मी नाही खोटाळ्या नाही ना बा, इमानदार माणूस आहो ना मी. हा हो बुडूबा ऐकलं बापा, आम्ही ना कानानं ऐकलं ऐकलं ऐकलं. त्यांनी तयार करून ठेव आता, कसं झोड्याचं आहे कसं काय आहे तर कशी लटकायची आहे तर. ह आता येतेच कमली अटीसा. ह हातपाय गरम करून घ्या, आली की तिच्या कंबळा खपा खपला आता. ह दोन चार ठिकाणी मोडून टाक सायाजी. गड्या मला त्या कमलील नाही झोडलं, कमलील नाही झोडलं. माये ज्यानं पन्नास हजार रुपये नेले तो समाजसेवक त्याले पाधून आहे मला, त्या समाजसेवकाले त्याले हागून आहे बोले अंडरबँडीमध्ये पिवळा जरत. आणि मग त्या कमलीचा मग बजेट पाहिन मग मी काय तो उरली सुरली तर. हा तू हातसभा करतो कमलीवर. अरे बा त्या समाजसेवकाला पहिले पाहतो नाही बा, त्यानं पन्नास हजार चुना लावला सायानं. हा प्रायव्हेटचं दवाखान्याचं बिल दिलं म्हणे, सायाचा पोहून गेला रातोरात, बिल आम्हाला भरा लागलं दहा दहा पाच पाच हजार जमा करून.
येऊ तर द्या गाडी अडीचा, मग पाहायचा झोड्याचं काय आहे तो. हा.
आलीच ना आता पाच मिनिटात गाडी येते नोटीसा. हो थांबा ना तुम्ही, शांत ठेवा ना. हा तू समाजसेवकाला झोडून मी त्या कमलीला सोडतो सायाची. हो तसंच करू आपण, येऊ दे फक्त आता.